नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे कांदा या पिकाचे बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने कांदा निर्यात बंद उठवल्यानंतर कांद्याच्या भावात क्विंटला मागे पाचशे ते आठशे रुपयाची वाढ झाली. कांद्याची बाजारातील आवक मात्र स्थिर राहिली. कांद्याला बाजारात आज अठराशे ते बावीसशे रुपयाच्या दरम्यान भाव मिळाला. तर आज कोल्हापूर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी सातशे रुपये तर जास्तीत जास्त तेवीसशे रुपये भाव होता. तर अकोला या ठिकाणी कांद्याला कमीत कमी आठशे रुपये तर जास्तीत जास्त पंधराशे रुपये भाव मिळतोय. तर सोलापूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी शंभर रुपये तर जास्तीत जास्त अडीच हजार रुपये भाव आहे. तर बारामतीमध्ये लाल कांद्याला कमीत कमी तीनशे एक रुपये तर जास्तीत जास्त अठराशे रुपये भाव आहे. धुळ्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी शंभर रुपये तर जास्तीत जास्त बाराशे सत्तर रुपये भाव आहे. तर जळगावमध्ये लाल कांद्याला कमीत कमी चारशे रुपये तर जास्तीत जास्त सतराशे पन्नास रुपये भाव आहे. नागपूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी एक हजार रुपये तर जास्तीत जास्त पंधराशे रुपये भाव आहे. हिंगणा या ठिकाणी लाल कांद्याला कमीत कमी सोळाशे रुपये तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये भाव आहे. नागपूरमध्ये पांढऱ्या कांद्याला कमीत कमी अकराशे रुपये तर जास्तीत जास्त पंधराशे रुपये भाव आहे. तर अहमदनगरमध्ये उन्हाळी कांद्याला कमीत कमी तीनशे रुपये तर जास्तीत जास्त तेवीसशे रुपये भाव आहे. नाशिकमध्ये उन्हाळी कांद्याला कमीत कमी एक हजार रुपये तर जास्तीत जास्त बावीसशे रुपये भाव आहे. तर लासलगावमध्ये उन्हाळी कांद्याला कमीत कमी आठशे एक रुपये तर जास्तीत जास्त दोन हजार पाचशे एकावन्न रुपये भाव आहे. तर संगमनेरमध्ये उन्हाळी कांद्याला कमीत कमी पंधराशे रुपये तर जास्तीत जास्त भाव दोन हजार चारशे बावीस रुपये आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही ठिकाणचे कांद्याचे आजचे बाजारभाव. तुमच्या इथे सध्या कांद्याला काय बाजारभाव मिळतोय खाली comment करून नक्की कळवा. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या दररोजच्या बाजारभाव बातम्या, शेतीविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.